नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मी कोकणी प्रणय या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सुंदर अशी सकाळ झाली आणि सकाळच दहा वाजलेत, ऊन वगैरे पडलं आहेत थोडंफार. आणि सकाळच आपल्याला कंटेंट शूट करायला जायचं आहे दर्शनदाकडे व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर खाली चाललो आहे. तर इकडे बघा बाजूबा वगैरे बसलेत. काय हो, इकडं पावसाळ्याच्या लाकडांची तयारी चालू आहे. होय ना नाना? नाना आबा आहे तिकडं लाकडं तोडतायत. पावसाळ्याच्या लाकडांची तयारी चालू आहे. हे बघा सकाळचं मस्त एक कोकणातलं दृश्य एक नंबर वाटतं सकाळच. हे बघा वरडी वगैरे गवताच्या एकत्र आणून ठेवलेले आहे. बैलांना चारा. हे बघा, हे वाडे आहेत, वाड्यांमध्ये अजून पण बैल आहेत बहुतेक वाड्यांमध्ये. सकाळचं एक नंबरच वाटतं. आर्यन सुद्धा आलायत. तर जाऊया आधी दर्शनदाकडं व्हिडिओ शूट करण्यासाठी. चला, सकाळचं आम्ही सुद्धा आताच खाजनातून आलोय खेकडे पकडून. सकाळीच खेकडे पकडायला गेलो होतो, तर खेकडे पकडून आलोय. दर्शनदाचा कॉल आला की ये खाली, तर आता आलोय. दर्शनदाकडे आलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. दर्शनदा आहे, आदेश आणि आर्यन आहे इकडं. अजून एक मेन कॅरेक्टर यायचं आहे दिवेश दसम मागून. तर आता चाललेलं आहे आम्ही कंटेंट शूट करण्यासाठी. अजून कसली गरज आहे?
काठी पाहिजे.
तर कंटेंट शूट करायला चाललोय आता, तर जाऊया. लपतच का?
नाही व्हिडिओ.
सर्वांच्या घरोघरी पाणी गेलं, पण अशा विहिरी विहिरींची हे बघा पातेरा वगैरे किती झालाय, पण पाणी वगैरे न्यायला येत नाही आता. सगळ्यांच्या घरोघरी पाणी असल्यामुळे हे बघा किती खोल आहे विहीर, पातेरा वगैरे झाला किती. गंज वगैरे पकडले,
ही आपली विहीर.
जुनी विहीर.
ए ह्या साईडला ये, इकडे इकडे.
कावणं वगैरे आहे तिकडं बैलांची. बैल नाहीत वाटतं, कावण बोलतात. याची व्हिडिओ बनवली होती मी मागे, शॉर्ट व्हिडिओ. तर तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्याकडे कावण बोलतात.
आता इकडनं वाट बंद आहे वाटतं, तर जाऊया, व्हिडिओ शूट करूया सर्वप्रथम आधी. कुठं नेतोय माहित नाही, कुठल्या लोकेशनला दर्शनदा, कुठल्या लोकेशनला जायचं आहे.
हे बघा,
दांडकं बिंडकं घेऊन आलाय रान काढायला.
हा बोचका आमच्या कसं दांडे बिंडे घेऊन आला बघा. शिकार काढायची असं वाटतंय काय रे? शिकार काढायची?
तर आता व्हिडिओ बनवून झाले आपली आणि आता चाललेला आहे. कंटेंट वगैरे शूट केलेला, थोडासा छोटाच कंटेंट होता तो शूट केलेला आहे. तो तुम्हाला दर्शन खापरे या इंस्टाग्राम पेजवरती पाहायला मिळेल, म्हणजे दर्शनदासचे जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावरती. कंटेंट शूट करायला बघा किती जण आहे, पुढं तिघं जण, मागून तिघं जण आम्ही. आता चाललोय. हा आंब्याला मोर बसला आलाय, आडच आलाय. ह्याच्या आहे ना, या आंब्याचे दगड मारून आम्ही आंबे पाडतो. चढता तर येत नाही आम्हाला इकडं. या आंब्यावरती मोठा आंबा आहे, लागला की वाडीतला पोर सगळा इथं ह्या आंब्याखाली दिसणार तुम्हाला. आपले आंबे खायला येतात इथं, फाडायचे आणि खायचे.
खायला येतात, चोरायला पण येतात, लक्षात ठेवा.
हं, चोरायला पण येतात.
यांना सांगतो, पोरांना सांगतो, पिकल्यावर खा, पिकल्यावर खा, अरे पडतील एक एक ते खा, पण त्यांचं ते ऐकत नाहीत. उगाच नको त्या दगड्या मारून मारून हिरव्या आंब्यांना ते दगड्या लागतात, मग ते वरच्यावर आंबे खराब होतात आणि खाली पडतात. यांना सांगतो जेव्हा पिकतील तेव्हा आंब्याखाली पडतील आपोआप, तेव्हा या आधी घेऊन जा. पण हे पोर काय वाडीतलं काय ऐकत नाही पोर.
मजा करायचा दिवस आहे रे पोरांचं. आणि मेन माणूस सिद्धेश खापरे आणि आर्यन मेन. सकाळ झाली रे झाली की सात वाजता पहिला आंब्याखाली येणार का? आंबे पडला असतील, पडलं नसलं तर दगडीन पाडणार. हे बघा इकडे मित्रमंडळी आले, जातात बघ, असलेली पलतायत नुसती. हे फळं खाण्यासाठी आले, फळं काय काहीतरी. पोरं इकडे खेळतात आहे, क्रिकेट खेळतात आहे, क्रिकेट. अरे खेळा रे, बंद आले व्हिडिओ चालू बघितल्यावरती. हा इकडे काहीतरी करतोय, काय करतोय काय? चित्र काढत होता, चित्र. कोंबडी मुंबडी बघा किती.
ऊन वगैरे पडतंय, मस्त वातावरण झालंय. इकडं गोकरीचा मांस वगैरे करून ठेवलेला आहे. ही जी गोकरी आहे ना भाजवलीसाठी आणि जी पावसाळ्यामध्ये मच्छर येते घरी तिला धुरी करण्यासाठी उपयोगी पडते. हे अशा पद्धतीने हे जे वलं शेण आहे ते इकडे ठेवतात, सुकलं की वरती एकत्र गोळा करून ठेवतात, उपयोगी आहे ती. कौलाचं भारं पण एकत्र करून ठेवलेलं आहे. भाजावलं सुरू होईल काही दिवसातच. ही आहे आमची मराठी शाळा, जिथे आम्ही पहिली ते चौथीपर्यंत शिकलो. तर चला जाऊया शाळेमध्ये, दाखवतो तुम्हाला. आम्ही लहानपणी इकडे खेळायचो शाळेमध्ये. तर चला जाऊया, किती दिवसांनी जातोय शाळेत. हा आहे तो तिसरी चौथीचा वर्ग आणि हा पहिली दुसरीचा वर्ग आहे. हा पंचांग, आजचे पंचांग. आता संध्याकाळ झाली, सूर्य मावळतीला चाललाय आणि आता चाललोय खेळायला. खाली पोरं क्रिकेट खेळतात आहे रस्त्यावरती, तर तिकडेच चाललोय. आणि काय पोरांच्या शिबिर वगैरे चालू आहे बोर्डाचं, त्याच्यामुळे ते खेळायला नाही दहावी बारावीवाले. आणि काय असे मोजकेच आहे ते खेळतात आहे. तर चाललोय खेळायला, तर चला जाऊया खाली खेळायला. हे बघा रस्त्यावरती क्रिकेट खेळतात आहे, मोजकेच जण आहे, सात आठ जणच आहेत जास्त का, सात आठ जण. आणि अर्ध्यांचे पेपर चालू असल्यामुळे ते खेळायला नाही येत आहे. आता संध्याकाळी सहाच्या बसने येतील घरी, त्याच्यामुळे. हे बघा
थांब थांब, थांब थांब ना.
वाईट होतात.
मस्त आलाय स्कोर. दोन रन.
रस्त्यावरतीच ओरम खेळतात आहे.
वेदांत, वेदांत पाच रन बदल आपल्याला.
हे वेदांत तुझी टीम आहे का ही?
होय.
जिंकेल काय?
पाच रन काय अजून नवाय पाच रन हमखास बनवतील.
म्हणजे काय विषय नाही काय. पाच रन मेला, एक रन पाहिजे होता.
त्यांचा मेन प्लेअर चिडलेला आहे तिकडून.
समोर मार, समोर आर्यन आहे.
वेदांत असं ना मार. अमरदा सोड रे. कोण आहे बघ. ओ मस्त मस्त.
हे आडच मारला. आणि अर्णव आहे पाठी इकडं. अर्णवला काय बॉल करायला ठेवली नाही. हां तुला बॉल अडकायला ठेवले काय पाचचं? हे बघा इकडे रस्त्यावर पण गोकरी सुकशी घातलेली आहे. रस्त्याचं काम चालू आहे आणि इकडे गोकरी सुकशी घातली नाही बघा.
अरे नको.
लहानपणीची आठवण बघा, आम्ही पण लहानपणी असा टायर घेऊन खेळत असायचो खाली रस्त्यावरती. आणि आता जय घेऊन आलाय टायर. चालू दे तू जय जय. तर आता संध्याकाळ झाले आणि व्हिडिओचा शेवट करण्याची वेळ आले. तर ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.